श्री गणेश पतसंस्थेचा उद्या सुवर्णमहोत्सवी समारंभ. धनपाल चौगुले. आष्टा येथील सहकार क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्थेचा सुवर्णमहोत्सवी सांगता समारंभ आमदार जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख पाहुणे राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, जिल्हा उपनिबंधक सुनील चव्हाण, जिल्हा बँकेचे संचालक वैभव शिंदे व मान्यवरांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता हेवन हॉल, आष्टा येथे होणार असल्याची माहिती chairman Dhanpal Chougule, vice chairman Ganpati Jadhav, माजी चेअरमन रामनारायण उंटवाल, सुवर्ण महोत्सव स्वागत समितीचे अध्यक्ष नितीन झवर, मॅनेजर BV Chougule, Sarjerao Tambvekar यांनी दिली. 1970 साली कैलासवासी प्रभाकर तळवलकर, कैलासवासी अच्युतराव मळणगावकर, कैलासवासी RD Arbole यांनी श्री गणेश भिशीची स्थापना केली. 1975 साली या भिशीचे रूपांतर श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्थेत धनपाल चौगुले व सुभाषचंद्र झंवर यांच्या साथीने केले. सांगली येथे पहिली शाखा 2 फेब्रुवारी 1990ला सुरू झाली. 1971ला दुसरी शाखा बावची, 1994ला आरग, तांदुळवाडी, रामानंदनगर, पलूस, मिरज, आष्टा येथे नवीन शाखा. कोल्हापूर जिल्ह्यात पेठ, वडगाव, हेरले अशा एकूण 11 शाखा कार्यरत आहेत. शिंदे चौक, आष्टा येथे प्रधान कार्यालयाची भव्य इमारत उभारण्यात येणार आहे. संस्थेची 500 कोटी व्यवसायाकडे यशस्वी वाटचाल सुरू आहे. संस्थेचा सेवक वर्ग 65 असून ठेवी 280 कोटी, कर्ज 205 कोटी, गुंतवणूक 121 कोटी, स्वनिधी 54 कोटी, NPA 0%, नफा 4 कोटी 55 लाख रुपये झाला आहे. संस्थेने अर्थसेवेच्या माध्यमातून अनेक छोटे मोठे उद्योजक, व्यावसायिक घडवले आहेत. सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, युवक यांचा आर्थिक उद्धार केला आहे.